मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता त्या चिठ्ठीचा विचार करत असते, कारण कुणीतरी चिठ्ठी बदलली आहे हे तिला कळून चुकलेलं असतं, कारण त्या चिठ्ठीतील अक्षर ना तिचं नसतंच. मग त्यानंतर सत्या अगदी नाराज होऊन तेथे येतो आणि तेथे आपल्या बेडवर बसतो. त्यावेळी मीरा आता विचारते, काय झालं? मग आता सत्या म्हणतो, काही नाही, पालखीला घेऊन जायचं आहे बापाला तिथे दिंडीमध्ये, परंतु बाप माझ्याबरोबर येतसुद्धा नाही आहे, तो खूप नाराज आहे माझ्यावर, मी काय करू मलाच कळत नाही आहे, असं तो मीराला म्हणतो. पण आता मीरा त्यावरती काहीच बोलत नाही, कारण तिच्या डोक्यात एकच विषय असतो, तो म्हणजे चिठ्ठीचा आणि ही चिठ्ठी नक्की कुणी बदलली याचा. तर मीरा माझ्या प्रश्नावर काहीच बोलली नाही हे पाहून सत्या विचारतो, काय झालं धूमकेतू, तू काहीच का बोलत नाही आहेस? मीरा म्हणते, तुम्हाला माहिती आहे, अहो ही चिठ्ठी मी लिहिलेली नाही आहे, हे अक्षरसुद्धा माझं नाही आहे, नक्की ही चिठ्ठी कुणी बदलली असेल मला कळतच नाही. अहो बाबांना मी अशी चिठ्ठी कधी लिहील का? त्यावेळी सत्या आणि मीरा दोघेही आता विचार करू लागतात आणि मग त्यानंतर सत्या म्हणतो, मला जसं वाटतंय तसं तुलासुद्धा वाटत नाही ना? त्यावेळी मीरा म्हणते, तुम्हालाही असं वाटतंय ना की ही चिठ्ठी कुणीतरी बदलली असेल? सत्या म्हणतो, हो मलाही असं वाटतंय की कुणीतरी चिठ्ठी बदलली, पण मला माहिती आहे ना आपल्या घरात फक्त 3 नालायक माणसं आहे आणि त्या 3 नालायक माणसांपैकीच कुणीतरी एकाने ही चिठ्ठी बदलली. त्यावेळी आता तेथे देविका येते आणि त्या दोघांचं बोलणं चोरून लपून ऐकू लागते आणि त्याच गोष्टीचा विचार करते, कारण आता या दोघांना तर डाऊट आलेला असतो चिठ्ठी कोणीतरी लपवली आहे किंवा बदलली आहे आणि ही दुसरी चिठ्ठी त्या जागी ठेवली. मग आता देविकाच्या मनात येतं काहीतरी करायला हवं, कारण हे दोघे जर सत्याचा शोध घेण्यासाठी निघाले तर आपली वाट लागेल या विचाराने. पुढे सत्या म्हणतो, काय करायचं, त्या तिघांनी तर चिठ्ठी लपवली असेल, मग आता कसा शोध कसा घ्यायचा? तेव्हा मीरा म्हणते, हो शोध तर घ्यायलाच हवा. सत्याच्या मनात आता ती सल तशीच राहते की दरवर्षी बाप माझ्याबरोबर पालखीसाठी यायचा, परंतु आता तो येणार नाही, तो म्हणतोय की मी पंकजला घेऊन जाणार, मग कसं करायचं? त्याला आता काही कळतच नसतं की करावं तरी काय, त्याचं मन अगदी अस्वस्थ अस्वस्थ असतं. तर मीरा आता तिचा तिचा आपापला विचार करू लागते. त्यानंतर सत्या म्हणतो, तरीही मला बापाकडे जायलाच हवं, असं म्हणून तो आता बाहेर पडतो. तर आता तो बाहेर पडल्याबरोबर देविका बरोबर तेथे लपून बसते, जेणेकरून सत्याला दिसू नये ना म्हणून. मग आता त्यानंतर देविका ही विचार करते, मीराच्या हाताला चिठ्ठी लागली ना तर माझं काही खरं नाही, मलाच काहीतरी आता करावं लागेल, आता त्या अगोदर मीच पुरावा मिटवून टाकते, असं म्हणून ती पटकन आपल्या रूममध्ये पळते. त्यानंतर इकडे मीरा ही म्हणते, मला ना काहीतरी करायला हवं, ती चिठ्ठी शोधायलाच हवी, कारण ती घरातच असू शकते अजून.
मग आता अगोदर सासूबाईंच्या खोलीत बघायला हवं असा विचार करत ती आता सुधाकर रावांच्या रूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर लगेचच पुस्तकामध्ये, टेबलवर वगैरे इकडे तिकडे ती चिठ्ठी शोधण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर ती आता कपाटाजवळ जाते आणि त्या ड्रॉवरमध्ये चिठ्ठी आहे का ते पाहत असते. तेवढ्यातच निरूपा तेथे येते आणि मीराला असं तेथे काहीतरी शोधताना पाहून तिला प्रचंड राग येतो आणि ती मोठ्यानेच विचारते, काय गं ए फुलवाली, अगं काय चोरी वगैरे नाही करत ना? मग मीरा जरा घाबरते आणि म्हणते, नाही सासूबाई, मी कशाला चोरी करेन, असं म्हणून ती लगेचच तेथून निघून जाते. त्यानंतर निरूपा म्हणते, अगं अशी कशी निघून गेली लगेच? मग आता त्यानंतर निरूपाला प्रश्नच पडतो, ही फुलवाली सारखी सारखी माझ्या खोलीमध्ये का बरं येत असेल, तिला नक्की काय शोधायचं असेल, हाच विचार तिच्या आता मनात येत असतो. तर दुसरीकडे देविका आता आपल्या रूममध्ये येते आणि तेथे आल्यानंतर ती लगेचच मीराने जी लिहिलेली चिठ्ठी असते ना ती चिठ्ठी हातात घेते आणि खिडकीजवळ जाते आणि एक काडीपेटी घेऊन ती चिठ्ठीच जाळून टाकण्याच्या प्रयत्नात असते. त्यानंतर आता ती डायरी जळालेली ती खाली टाकून देते. तेव्हा आता मीरा नेमकी तिच्या रूमजवळ जाते आणि विचारते, काय गं, काही जळतंय का इथे? मग आता देविका म्हणते, कुठे काही जळतंय, तुला काय होतंय? मग आता मीरा म्हणते, अगं काही नाही, इथे जळण्याचा वास येतोय ना, काहीतरी जळाल्यासारखा वास येतोय ना, तुला नाही येत का? देविका म्हणते, नाही मला नाही येत तो वास. मग आता रागातच देविका म्हणते, तुला बरं वास येतो गं आणि मलाच नाही येत हा वास. तेव्हा मीरा म्हणते, बरं बरं ठीक आहे, असेल काहीतरी, असं म्हणून ती आता लगेचच देविकाच्या रूमची झडती घेऊ लागते आणि इथे चिठ्ठी आहे का ते शोधण्याच्या प्रयत्नात असते. तेव्हा देविका आता मीराकडे पाहतच राहते, कारण मीरा ती चिठ्ठी शोधत असते. मग आता त्या बेडवर चिठ्ठी शोधत असताना लगेचच देविका विचारते, काय गं, तू माझ्या रूमची झडती घेतीये का, काही शोधतीये का, तुला काही हवं आहे का? मग मीरा म्हणते, काही नाही गं, माझं जरा काम आहे थोडं, असं म्हणून ती देविकालाच आता सांगते की काही नाही गं, मी बाबांना रवी भाऊजीबद्दल सगळं काही सांगण्यासाठी एक चिठ्ठी लिहिली होती, पण ती चिठ्ठी मला ना आता सध्या कुठे सापडत नाही आहे. मला बाबांना ती चिठ्ठी दाखवायची आहे आणि म्हणून मी कुठे पडली आहे का ते शोधते आहे, बाकी काही नाही. तेव्हा आता देविका रागातच तिला विचारते, म्हणजे तू मला चोर समजतेस का, म्हणजे मी ती चिठ्ठी घेतली असं तुला वाटतं का? तेव्हा मीरा म्हणते, छे ग नाही गं, मी असं कशाला समजेन, पण ती चिठ्ठी चुकून इकडे आहे का ते मी शोधतीये, बाकी काही नाही, असं म्हणून ती देविकाचं बोलणं मनावर न घेता लगेचच पुन्हा एकदा ती चिठ्ठी शोधू लागते. देविका आता खूपच घाबरते आणि आता मीराला कसं बाहेर काढावं हेच तिला कळत नसतं. त्यानंतर मीरा म्हणते, तसंही मी तुझ्या नकळतपणे तुझ्या रूममध्ये येऊन जर ती चिठ्ठी शोधण्याचा प्रयत्न केला असता तर तूच आरडाओरडा केला असता की तुझ्या रूममध्ये येऊन मी काहीतरी चोरतीये, त्यापेक्षा तू समोर आहे तेच मी आता शोधते बाई रूममध्ये. आता एक काम करतेस का, तूच मला मदत करतेस का ती चिठ्ठी शोधण्यासाठी, असं मीरा देविकाला विचारते. मग आता तेथे पुस्तकांमध्ये ती चिठ्ठी शोधत असताना देविकाला अचानक धक्काच बसतो, कारण तिने मगाशी जी चिठ्ठी जाळलेली असते ना ती ॲक्च्युली चिठ्ठी नसतेच, ती डायरी असते. जी मीराने त्या डायरीमध्ये लिहिलेलं असतं ना ती डायरीच पूर्णपणे तिने जाळून टाकलेली असते आणि जी चिठ्ठी मीराने बाबांसाठी लिहिलेली असते ती चिठ्ठी अजूनही तेथेच असते हे देविकाच्या लक्षात येतं. त्यामुळे ती खूप घाबरते आणि म्हणते, बापरे, काही खरं नाही आता, माझ्याकडून तर खूप मोठी चूक झाली आहे. आता ही चिठ्ठी जर या मीराच्या हाताला लागली तर काही खरं नाही, आता मीच मोठी गडबड केली आहे, मीराला थांबवायला हवं असं म्हणून ती मीराकडे जाते. मग त्यानंतर देविका पटकन पुढे जाते आणि लगेचच जो फ्लॉवर पॉट असतो ना तो आता लगेचच स्वतः खाली पाडते आणि मग तो फुटतो. देविकाने स्वतःच्या हातानेच हे कृत्य केलेलं असतं आणि मीरावर ती आळ घेत विचारते, काय गं, माझा एवढा एक्सपेन्सिव्ह फ्लावर पॉट तू फोडला, तुला लाज वाटते की नाही, असं म्हणून ती मीरावर आळ घेते. तर मीराही गप्प राहत नाही, ती विचारते, काय मी फोडला तो फ्लावर पॉट? अजिबात नाही, अगं तुझाच हात लागला त्याला आणि तू फोडला. देविका, दरवेळी ना तुझी ही नाटकं अशी मी सहन करणार नाही, कारण तू नेहमी माझ्यावर आळ घेत असते, पण मी त्या फ्लावर पॉटला हातसुद्धा लावला नाही. तेव्हा देविका रागातच म्हणते, उगाच उलट बोलू नको हा ग, मी तुला काय चोर वाटते का? सगळीकडे आता शोधाशोध करून झाली ना तुझी, तुला मिळालं का काही? नाही ना, मग जा की इथून, की तुला माझ्या अख्ख्या रूमची तोडफोड करायची सांग बरं, असं म्हणून ती आता मीराला जाब विचारू लागते. तर मीरा एकदम गप्प गप्प असते. तेवढ्यातच आता देविकाचा खूप आवाज येत असल्यामुळे निरूपा आता देविकाच्या रूममध्ये येते आणि विचारते, काय ग, अगं ए, अगं काय चाललंय, काय काय भांडणं करता तुम्ही? मग आता देविका म्हणते, आई तुम्हीच बघा ना आता, अहो तुम्ही एवढ्या आवडीने माझी रूम सजवली होती की नाही, एवढा एक्सपेन्सिव्ह फ्लावर पॉट आणला होता आणि तोईने फोडून टाकला आणि मला नाही आई चोर म्हणाली, असं म्हणून देविका काही खोटं नाटं निरूपाला सांगू लागते. मग आता मीरा तिची बाजू मांडत म्हणते, ऐक ना देविका, मी कधी ग तुला चोर म्हणाले आणि तुझ्या त्या फ्लावर पॉटला ना मी हातसुद्धा लावला नाही, समजलं? तेव्हा निरूपा मीराचा हात पकडून आता रागातच विचारते, तुझी हिंमत तरी कशी झाली ग माझ्या सुनेच्या रूममध्ये यायची आणि इथे झडती घ्यायची? अगोदर माझ्या रूममध्ये आलीस, तेथे रूमची झडती घेतली, काय चाललंय काय तुझं मला तर कळतच नाही. अगं खरं तर तुझ्यामुळेच या घराची वाट लागली आणि माझ्या पोराच्या आयुष्याची ना अगदी वाट लावली आहे तुम्ही. नको त्या पोरीशी त्याचं लग्न लावलं आणि काय काय स्वप्न बघितली होती मी. आता तू आणि तुझा नवरा दोघेही पनवती आहात, पनवती, त्यामुळे चल आता तू बाहेर चल, असं म्हणून मीराचा हात जोरातच पकडत ती मीराला अगदी फरफटतच बाहेर घेऊन जाते. तेव्हा देविका आता खूपच घाबरते आणि काय करावं तिला सुचत नसतं. आणि एक गोष्ट तिच्यासाठी चांगली झालेली असते, ते म्हणजे इथे आल्या आणि बरं झालं त्या मीराला बाहेर घेऊन गेल्या. मग आता ती डोक्यालाच हात लावते आणि लगेच त्या तुटलेल्या फ्लावर पॉटजवळ जात तेथे त्याच्या खाली पडलेली चिठ्ठी घेते आणि ती चिठ्ठी लगेचच ती आता आपल्या ओढणीमध्ये लपवते. तिला घामसुद्धा फुटलेला असतो. इकडे आता मीराला हॉलमध्ये घेऊन आल्यानंतर निरूपा ही तिला अगदी ढकलतेच आणि म्हणते की अजिबात कुणाच्या रूममध्ये जायचं नाही. अगं काय चाललंय काय तुझं? सुधाकर राव आता तेथे येतात आणि निरूपा काय चाललंय गं तुझं असं रागातच विचारतात. तेव्हा आता ती म्हणते ही तुमची लाडकी सून सारखी आपली काहीतरी शोधतीये, याच्या रूममध्ये शोध, त्याच्या रूममध्ये शोध. आता हिला तर सगळे ना अगदी चोरच वाटतात आणि ही आली मोठी डिटेक्टिव्ह. आता ही नुसती फालतूगिरी ना बंद करायचं, ही डिटेक्टिव्हगिरी सुद्धा बंद करायची, चालणार नाही अजिबात इथे अशी डिटेक्टिव्हगिरी असं म्हणून निरूपा मीराला खूप सुनावत असते. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, निरूपा बस झालं आता, कारण आज चांगला सणासुदीचा दिवस आहे, निदान आज तरी घरामध्ये जरा शांतता राखा, मी ना जरा मंदिरात जाऊन येतो असं म्हणून ते निघालेले असताना निरूपा विचारते, काय हो कशी शांतता ठेवणार मी या घरात? म्हणे घर शांत ठेवा, नुसतं बोलून होत नाही काही, सगळं कसं अगदी चांगलं चालतं तुमचं, माझी मीरा अशी माझी मीरा तशी, सारखं आपलं गुणगान गात राहता. आता तुम्हाला जेव्हा ठेच लागेल ना तेव्हा कळेल कशी आहे तुमची मीरा आणि कशी नाही. तेव्हा सुधाकर राव काही न बोलता निरूपालाच म्हणतात की काय ग झालं का तुझं, बरं मी आता जाऊ का असं म्हणून ते आता लगेचच मंदिराकडे जायला निघतात. आणि जेव्हा ते आता उमऱ्यामधून बाहेर पाऊल टाकतात तेव्हा मात्र आता समोर पायपुसणी असते आणि त्या पायपुसणीवरून त्यांचा पाय घसरतो, ते जोरातच खाली आपटतात. तेव्हा आता खाली पडल्यानंतर ते जोरात ओरडू लागतात. ते पाहून मीरा, निरूपा, देविका या तिघीही धावतच तेथे येतात आणि अहो असे काय पडलात असं विचारतात. तेव्हा त्यांना आता खूप त्रास होत असतो. निरूपा त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते पण त्यांना व्यवस्थित उठताच येत नसतं. मग आता ते जोराजोरात ओरडत असताना पंकज आणि सत्या धावत तेथे येतात आणि विचारतात, काय झालं बाप तुला, काय झालं, काय पाय मुरगळला का तुझा, तू अगोदर हात दे आणि उठ बरं असं म्हणून तो हात घेणार असतो. त्याचवेळी सुधाकर राव हे हातात झिडकारून टाकतात आणि म्हणतात की मला अजिबात हात लावू नकोस, माझा पोरगा आहे समर्थ मला उचलायला असं म्हणून ते सत्याला आता पूर्णपणे टाळतातच. तेव्हा पंकज मला हात दे बरं असं म्हणून आता राव त्याच्या हातामध्ये हात ठेवतात. मग आता देविका, पंकज आणि निरूपा हे तिघेही मिळून सुधाकर रावांना आतमध्ये घेऊन जात असतात. सत्याला आता त्यांनी झिडकारलेलंच असतं, त्यामुळे सत्या तेथेच बाहेर थांबतो आणि त्याच्या वडिलांकडे पाहतच राहतो. त्याला खूप वाईट वाटतं सुद्धा आता त्यांच्या तिघांकडे पाहतच राहते. मग त्यानंतर आता सुधाकर राव हे त्यांच्या बेडरूममध्ये असतात. घरातील सगळेच जण तेथे आलेले असतात. डॉक्टरांना पंकजने बोलवून घेतलेलं असतं. तेव्हा आता डॉक्टर सुधाकर रावांचा पाय वगैरे चेक करतात आणि सांगतात की हे पहा, तुम्हाला 2 दिवस अजिबात उठता येणार नाही, कारण 2 दिवस तुमच्या पायाची सूज उतरणार नाही, त्यामुळे तुम्हाला 2 दिवस तरी बेड रेस्ट घ्यावी लागेल आता.
आता 2 दिवस आराम करा असं ते सक्तीने सांगतात. तेव्हा सुधाकर रावांना टेन्शन येतं. म्हणतात की नाही हो डॉक्टर, अहो पालखी वर्षातनं एकदा येते, मला माझ्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे, त्यामुळे मला तर आता विठुरायाच्या दर्शनासाठी जावंच लागेल. अहो पालखी येणार आहे, दिंडी येणार आहे, मग मी कधीही ती पालखी दिंडी चुकवत नाही. प्लीज तुम्ही मला आत्ता जाण्याची परमिशन द्या, मी आल्यानंतर आराम म्हणजे आरामच करतो सक्तीने 2 दिवस, पण प्लीज प्लीज असं म्हणून ते रिक्वेस्ट करत असतात. तरीही डॉक्टर त्यासाठी नकार देतात. आणि मला तुमचं म्हणणं कळतंय, पण देवही बघतोय ना, कारण तुमच्या पायाला लागलं आहे हे देवाला सुद्धा अगदी दिसतंय की अहो तुम्हाला आता आरामाची खूप गरज आहे, एक पाऊलसुद्धा तुम्हाला टाकता येणार नाही, मग मला सांगा तुम्ही कसं जाणार बरं. तेव्हा सुधाकर राव आता हट्टच धरून राहतात, अहो जाईल मी कसा तरी, फक्त मला जाण्याची परमिशन द्या, तुम्ही माझ्या माऊलीचं मला दर्शन घेऊ द्या, त्याच्या पायावर डोसकं ठेवू द्या असं म्हणून आता लगेचच सुधाकर राव हे पुन्हा एकदा पालखीला जायचाच हा हट्ट करू लागतात. सर्वजण आता त्यांना समजावत असतात, परंतु ते ऐकतच नसतात. तर आता मीरा आणि सत्या मात्र काहीच बोलत नसतात, एकदम गप्प गप्प असतात, कारण त्यांना माहीत असतं आपण काही बोललो तर ते सुधाकर रावांना बिलकुलच आवडणार नाही म्हणून. तेव्हा आता पंकज म्हणतो, ओ पप्पा ठीक आहे ना, अहो एवढं काय त्यात त्या पालखीचं, या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी जा ना तुम्ही, आणि एक वर्ष काय वारीला गेला नाही तर देव लगेच रागवत नाही तुमच्यावर, त्यामुळे प्लीज हट्ट करू नका. एकतर तुमच्या लाडक्या मुलाने काय काय प्रताप करून ठेवले आहेत माहिती आहे ना, नसता आपला डोक्याला ताप असं म्हणून तो सुद्धा वैतागने सांगितलं आहे ना की आरामाची तुम्हाला गरज आहे, आणि जर तुम्ही उद्या तिकडे वारीला गेलात आणि तुम्हाला काही झालं तर मग तुमच्याकडे बघत बसायला कोणाकडे वेळ आहे. तेव्हा निरूपा म्हणते की बबड्यांना बरोबर बोलतोय, तुम्ही ना जरा आराम करा ना प्लीज. त्यावेळी आता सुधाकर राव म्हणतात, निरूपा पण अगं माझी वारी नाही चुकत कधी. तर आता दुसरीकडे आपल्या रूममध्ये कोणी नाही, त्याचबरोबर हॉलमध्ये सुद्धा कोणी नाही. याच संधीचा फायदा घेऊन देविका तिच्या रूममध्ये जाते आणि तेथे गेल्यानंतर आता मीराने लिहिलेली जी चिठ्ठी असते ना ती चिठ्ठी नेमकी हातात घेते आणि मगाशी जसं ती डायरी जाळून टाकली होती त्याचप्रमाणे ती चिठ्ठी आता लगेचच जाळून टाकते आणि त्या चिठ्ठीकडे पाहून हसत म्हणते, मीरा हे बघ, आता कोणीही सिद्ध करू शकणार नाही की ही चिठ्ठी मी चोरली होती आणि तूच लिहिली होती. यामागे नक्की कोण होतं ना हे तुला कधी आयुष्यात कळणार नाही. ही चिठ्ठी तू आयुष्यभर शोधत राहशील, पण तुला सांगू तुझ्या हाती काही म्हणजे काहीच लागणार नाही असं म्हणून मीराच्या या झालेल्या परिस्थितीवर ती हसत असते आणि ती चिठ्ठी आता ती लगेचच त्या खिडकीच्या बाहेर टाकून देत तेथून निघून जाते. इकडे सत्या रूममध्ये जाऊन बसतो आणि अस्वस्थ असतो. तेव्हा मीरा सांगते, अहो नका ना काळजी करू, फक्त 2 दिवसांचा प्रश्न आहे ना, बाबांचा पाय लवकरात लवकर होईल बरा. तेव्हा सत्या म्हणतो, अगं माझ्या बापाला विठुरायाचं दर्शन नाही घेता आलं, तेव्हा मीरा म्हणते, अहो देवाचं घर शेवटी मनातच असतं की. अहो कधी कधी काही कारणांमुळे काही गोष्टी जमत नाहीत, याचा अर्थ असा नाही की त्या गोष्टी आपल्या आयुष्यातूनच दूर गेल्यात. अहो देव आहे तो, त्याला ना सगळं काही माहीत असतं. तर दुसरीकडे आता सर्वजण पालखीकडे निघालेले असतात. तेथे खूप माणसं आता जमलेली असतात आणि एक एक करून आता पालखीमध्ये तेथे जात असतात. रायाच्या नामस्मरणामध्ये अगदी सगळेजण दंग झालेले असतात. इकडे मीराही घरात असते आणि म्हणते, बाबांनी खूपच मनाला लावून घेतल्या आहेत काही गोष्टी, आता त्यांना तर आम्ही त्यांच्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहोत. आता देवा तूच काहीतरी कर आणि त्यांच्या मनात असणाऱ्या सगळ्या काही जखमा या दूर कर. इकडे आता सगळेजण बाहेर विठुरायाचं नामस्मरण करत वारीतील सगळे लोक तेथे जमा झालेले असतात. तेव्हा जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल असं ते दरवाजाजवळ येऊन म्हणत असतात. तेव्हा निरूपाला वाटतं एवढा आवाज कसला आहे. ती दार उघडून पाहते तर दारातच अगदी ते सगळे वारकरी आलेले असतात. तेव्हा आता निरूपा विचारते, काय हो तुम्हाला इकडे कुणी बोलवलं, तुम्ही जा जा, नको हा इकडे काही नको असं म्हणून ती त्यांना जायला सांगते. पण आता ते डायरेक्टच आता घरात येतात आणि जय हरी विठ्ठल असं म्हणत असतात. तेव्हा आता निरूपा म्हणते, दादा अहो थांबा थांबा जरा, अहो असं काय तुम्ही असं अचानक घरात घुसताय, जावा बरं तुम्ही जावा. तेव्हा आता देविका आणि पंकज बाहेर येतात. देविका म्हणते, आई तुम्ही त्यांना बाहेर का जायला सांगताय? अहो आजचा दिवस खूप चांगला आहे, आजच्या दिवशी जणू देवच आले आहेत आपल्या घरी, असं नका ना त्यांना बाहेर काढू, असं आता विठुरायाचं दर्शन म्हणून ती घ्यायला सांगते. तेव्हा आता त्या दोघीही अगोदर विठुरायाच्या पाया पडतात आणि चुकलंच हा माझं असं म्हणून निरूपा माफ करा असं सर्व वारकऱ्यांना म्हणते. तेव्हा पंकजसुद्धा आता नाईलाजाने हात जोडतो. मग निरूपा हावरटपणाने म्हणते, अहो मला वाटलं की तुम्ही ना वर्गणीच मागायला आलात की काय. तेव्हा ते सगळेजण आता विठुरायाच्या पुन्हा नामस्मरणामध्ये दंग होतात. माऊली माऊली विठुराया माऊली असं म्हणत असतात. त्याचवेळी आता इकडे सुधाकरराव हे पेपर वाचत बसलेले असतात. त्यांना समजतं इथे तर वारकरी आले आहेत, म्हणूनच ते आता दुखत असणारा पाय बेडवरून खाली असा ठेवतात आणि चालण्याच्या प्रयत्नात असतात आणि आपलं हळूहळू थपकत थपकत एक एक पाय पुढे टाकत ते आता रूमच्या बाहेर येऊ लागतात. इकडे मीरालाही समजतं वारकरी मंडळी आली आहेत, त्यामुळे तीसुद्धा बाहेर येते. आता सुधाकरराव हे बाहेर आल्यानंतर समोर पाहतात तर वारकरी आणि विठुराया स्वतः आता तेथे आलेले असतात, म्हणून ते आता विठुरायाच्या त्या मूर्तीकडे पाहतच राहतात. त्यांना खूप म्हणजे खूप आनंद झालेला असतो, कारण आपला पाय दुखतोय, आपल्याला बाहेर जाता येत नाही, म्हणून डायरेक्ट इथे सगळे वारकरी आले असं त्यांना वाटत असतं. आता विठुरायाचं दर्शन घेऊन सुधाकररावांना खूप म्हणजे खूप आनंद झालेला असतो आणि त्यांची ती इच्छासुद्धा पूर्ण झालेली असते. ते खूपच खुश असतात. परंतु समोरून सत्या येतो. सत्याला पाहताच मात्र आता सुधाकरराव त्याचबरोबर निरूपा आणि इकडे पंकज देविकाचा सुद्धा चेहरा पडतो. मीरा आता बाहेर येते आणि सत्याकडे पाहतच राहते. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली असं म्हणत त्या हा सर्व वारकऱ्यांच्या पाया पडतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. आता मीराला खूप म्हणजे खूपच आनंद झालेला असतो. ती सुद्धा पुढे होऊन आता विठुरायाचं दर्शन घेते. त्यानंतर आता एका आजीच्या डोक्यावर विठुरायाची मूर्ती असते. तेव्हा ती मूर्ती हातात घेत सत्या तिच्याकडे पाहतच राहतो आणि मनातच विचार करतो, हे बघ माऊली, एक तू आहेस जगाची माऊली आणि माझ्यासमोर जी उभी आहे तो माझा बाप. माझ्यासाठी तुम्ही दोघेही खूप महत्त्वाचे आहात आणि माझा बाप म्हणजे माझी माऊली आहे, त्याला कधीच कोणतंही दुःख देऊ नकोस असं म्हणून तो विठुरायाकडे तशी प्रार्थना करतो आणि माझ्या बापाला नेहमी सुखी ठेव असं म्हणतो आणि सुधाकर रावांकडे तो पाहतच राहतो. तेव्हा सुधाकर राव देखील आता सत्याकडे प्रेमानेच पाहतात, कारण एवढा पाय दुखत असून देखील मला बाहेर जाता आलं नाही म्हणून त्याने दिंडीचा मोर्चाच डायरेक्ट इकडे वळवला. हे आता सुधाकर रावांना कळून चुकलेलं असतं आणि बरोबर सत्याने त्यांच्या मनातलं ओळखलेलं असतं. मगाशी तर पंकज खूप बोलत होता की एवढे वर्ष तिकडे पालखीला नाही गेलात तर काही होणार नाही, पण सत्याला माहीत असतं की सुधाकर रावांना नक्की काय हवंय आणि त्याने खास त्यांच्यासाठी का होईना त्या पालखी इकडे वळवलेली असते घराकडे. त्यामुळे सुधाकर रावांना खूपच आनंद होतो आणि ते सत्याकडे खूप प्रेमाने पाहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जे वारकरी असतात त्यातले एक जण आता पुढे होतात आणि निरूपाला म्हणतात की हे पावती पुस्तक घ्या आणि याच्यामध्ये नाव तुम्हीच लिहा तुमचं आणि रक्कमसुद्धा लिहा. तेव्हा आता मीरा ही पुढे येते आणि विचारते की मी लिहू का? तेव्हा तुझं काय गं मध्ये मध्ये असं आता निरूपा विचारते आणि देविका स्वतःला सांगते की ऐक ना देविका बेटा, तू लिही ग, याच्यामध्ये नाव लिही आणि रक्कमसुद्धा लिही, आपल्याला देणगी द्यायची. तेव्हा आता देविका स्वतःच ती पावती भरते आणि मग त्यानंतर मीरा ही आपली गुपचूप तिच्या रूममध्ये जाते. त्यानंतर एक लहानसा मुलगा तेथे येतो आणि म्हणतो की ऐका ना ताई. तेव्हा ती विचारते काय हवं आहे का बेटा तुला? तेव्हा तो म्हणतो काही नाही, तुमची पावती घ्या असं म्हणून तो तिला ती पावती देतो. मीरा आता त्याच्या पाया पडते कारण तो विठुरायासारखाच उभा राहिलेला असतो. मग तो आता तेथून जातो. त्यानंतर ती मीरा पावती पाहते तेव्हा मीराला ते अक्षर जरा ओळखीचं वाटतं. मग आता ती चिठ्ठी आणि पावती समोरासमोर ठेवून मीरा ते अक्षर आता जुळवण्याचा प्रयत्न करते. तिला समजतं ही चिठ्ठी तर देविकाने लिहिली आणि माझी चिठ्ठी देविकानेच बदलली, तर तिला आता धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.